नमस्कार मित्रांनो, मी आपल्या यूट्यूबवरील जो चॅनल आहे त्याचं नाव आपण अनवट वाट असं ठेवलेलं आहे. त्याला आपण पूर्वी ऑफबीट म्हणायचो, अजूनही आहे ते कंसामध्ये. त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलच्या नावाला धरूनच आजचा हा विषय आहे अनवट वाटेवरचा, ऑफबीट पद्धतीचा. आणि तो विषय आहे की तुम्ही कधी अशी जाहीर नोटीस पाहिलेली आहे का की ज्याच्यामध्ये कोणाचा शोध घेतला जाईल. आता जेव्हा आपण जाहीर नोटीस हा कायदा प्रक्रियेशी संबंधित जी बाब आहे त्याबाबत बोलतो तेव्हा आपल्याला बऱ्याच जाहीर नोटीसी या घर विकत घेणे, प्लॉट विकत घेणे, फ्लॅट विकत घेणे या संदर्भातल्या पाहायला मिळतात की यांनी यांनी ही असं असं त्यांची प्रॉपर्टी आहे असं सांगितलेलं आहे, त्याच्यावर कोणाचा काही हक्क अधिकार असेल तर तो त्यांनी आम्हाला सात दिवसाच्या आत कळवावा, नाहीतर आमचे जे आशील आहेत, वकील शक्यतो अशा नोटीस देतात, ते सदर व्यवहार करायला मोकळे राहतील आणि त्यां त्याच्यानंतर आलेल्या हरकतीचा कुठलाही विचार होणार नाही. किंवा काही हरकती या भांडणाच्या असतात की आमचे त्यांच्या आमचेसुद्धा या जमिनीवर, या फ्लॅटवर, या प्लॉटवर हक्क आहे आणि त्या संदर्भात काही केस चालू आहे, परंतु संबंधित लोकं त्या गोष्टी विकण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जो कोणी विकत घेईल त्याचा आणि आमचा काही संबंध राहणार नाही, कारण ही प्रॉपर्टी आमची आहे, न्यायालयात वाद चालू आहे. काही कोर्टाच्या जाहीर नोटीसी असतात की अमुक अमुक दावा दाखल केला आहे, तुम्ही हजर नाही झालेला, तुमच्या घरच्या पत्त्यावर ही नोटीस पाठवली, ती परत आली आहे, त्यामुळे तुम्ही जिथे कुठे असाल तिथून या न्यायालयाच्या दाव्यासाठी ज्याच्यात तुम्ही जाब देणार आहात, रिस्पॉन्डंट आहात, तर अमुक अमुक तारखेला अमुक अमुक रोजी इतके वाजता या न्यायालयात तुम्ही स्वतः किंवा तुमच्या वकिलासोबत हजर राहा. बँकेच्या जाहीर नोटीसी असतात, त्यांनी क कर्ज घेतलं, त्या कर्जाची परतफेड, व्याज वगैरे दिलं नाही, त्याच्या संदर्भात हे असे असे दिवाळखोर ठरलेले आहेत, आम्ही त्याचा लिलाव करणार आहोत. अशा बऱ्याच जाहीर नोटीसी सगळ्या वृत्तपत्रात, हिंदी असतील, मराठी असतील, इंग्रजी असतील, त्या त्या आपण पाहतो. पब्लिक नोटीस, जाहीर नोटीस अशा असतात. आता मुळात किती लोक वृत्तपत्र वाचतात, पेपर वाचतात आणि त्याच्यामध्ये काय वाचतात, बातम्या वाचतात, संपादकीय वाचतात किंवा काही लेख वाचतात, काही बातम्यांचं विश्लेषण वाचतात, रिपोर्ताज वाचतात. कुठल्या पद्धतीच्या बातम्या लोकं वाचतात? खेळाच्या बातम्या असतात, चित्रपटाच्या बातम्या असतात, नाटक, सिनेमा, मनोरंजन, सामाजिक असतात, आर्थिक घडामोडी असतात, ब प्रचंड काय म्हणतात विषयांचं वैविध्य त्याच्यात असतं. त्याच्यामध्ये ही कायद्याशी संबंधित गोष्ट किती लोकं वाचतात हा एक संशोधनाचा विषय ठरेल. तरी पण जाहीर नोटीस हा मी विषय का घेऊन आलो आहे? माझा तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही अशी कधी जाहीर नोटीस पाहिलेली आहे का ज्याच्यामध्ये कुणी मागच्या पिढ्यांमधील व्यक्तींचा शोध घेत आहे?
म्हणजे अमुक अमुक ठिकाणी या या साली हे हे कुटुंब किंवा ही ही व्यक्ती राहत होती, त्या व्यक्तीचं निधन झाल्यावर त्यांच्या वारसांनी ती राहती जागा, घर विकून ते निघून गेलेले आहेत आणि ते कुठे निघून गेलेत ह्याचा काही ठावठिकाणा आज दोन हजार चोवीस रोजी माहीत नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी मला, म्हणजे ज्यांनी नोटीस दिली त्या संबंधित व्यक्तीला संपर्क करावा, अशा आशयाची एक नोटीस माझ्या वाचनात आली. आणि त्याच्यामध्ये संबंधित कायद्याशी संबंधित व्यक्तीने काय लिहिलंय की अमुक अमुक ही व्यक्ती एकोणीसशे तेहतीस साली ही अमुक अमुक पत्त्यावर राहत होती. आता एकोणीसशे तेहतीस साली म्हणजे एकोणीसशे तेहतीसच्या आधी ती व्यक्ती तिथं राहत होती. आता त्यावेळेस घरांना पत्ता सांगायची, घरांना घर क्रमांक द्यायची पद्धत काय होती एकोणीसशे तेहतीस साली देश स्वतंत्र व्हायच्या आधी. आणि त्यावेळेस मला वाटतं पुणे नगर परिषद असेल त्यावेळेस, असेल का ते बघावं लागेल, शोध घ्यावा लागेल कशा पद्धतीची रचना होती आणि कुठल्या कुठल्या पेठा अस्तित्वात होत्या. आणि सदर ठिकाणी एकोणीसशे तेहतीस साली ती व्यक्ती निधन पावली आणि त्याच्यानंतर त्या व्यक्तीचे जे अपत्य होते, मुलगा मुलगी जे कोणी असतील ते, त्यांनी ती वास्तू ही विकली. एकोणीसशे तेहतीस साली मयत झाल्यानंतर कधी विकली हे त्याच्यात नमूद नाही आहे. आणि ती विकून ते कुठं गेले हे एकोणीसशे तेहतीस साली चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकोणीसशे तेहतीसचं सात वर्ष आपण धरू, एकोणीसशे चाळीस साली निघून गेलेले त्यांचे वारस आज दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शोधायचे कसे? घर विकून निघून गेलेले हे लोक, त्याच्याबद्दल ज्यांना कुणाला त्यावेळेस एकोणीसशे चाळीस साली माहिती असेल ते दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी एखाद्या व्यक्तीचं वय धरलं म्हणजे पंच्याऐंशी व वर्ष निघून गेलेले आहेत. आणि त्यावेळेस ती लोकं निघून गेली हे ज्या व्यक्तीला माहिती असेल त्याचं वय समजा आपण वीस वर्ष जरी धरलं म्हणजे ते गेले त्यावेळेस तरी वीस अधिक पंच्याऐंशी एकशे पाच वर्षाचं कुणी जिवंत असेल असं मला वाटत नाही. तर अशी एक जाहीर नोटीस माझ्या वाचनात आलेली आहे. आणि एकोणीसशे तेहतीस साली ते राहतं घर सोडून निघून गेलेले वारस, वारसांचे वारस म्हणजे जे लोक जे वारले त्यांची मुलं, त्या मुलांची मुलं आणि त्या मुलांची मुलं, म्हणजे पंच्याऐंशी वर्षाचा कालावधी निघून गेल्यात. कम कमीत कमी दोन ते तीन पिढ्या आत्ता अस्तित्वात असतील. जे लोक निघून गेले त्याच्यातले किती हयात आहेत, त्यांची मुलं ती किती हयात आहेत आणि त्यांची मुलं म्हणजे नातवंड, असा हा सगळा पसारा आहे. आणि अशा प्रकारची ही नोटीस माझ्या वाचनात एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे. तुम्ही अशी जाहीर नोटीस कधी पाहिली का? मी एक मी अशा जाहीर नोटीस पाहिल्यात की आमचे हे कागदपत्र होते ते प्रवासात हरवले, हा एक अमुक अमुक दस्तऐवज होता तो या या रजिस्टर कार्यालयामध्ये नोंदवलेला होता, तो हरवला आहे, सापडून देणाऱ्यास बक्षीस दिले जाईल, कुत्रा हा कुत्रा हरवलेला आहे, ही व्यक्ती हरवलेली आहे, शोधून देणाऱ्यास अमुक बक्षीस दिले जाईल, तमुक र रक्कम दिली जाईल. विविध जाहीर नोटीस आपल्या वाचनात येत असतात, परंतु अशी जाहीर नोटीस आपल्या वाचनात, तुमच्या वाचनात कधी आलेली आहे का? माझ्या वाचनात आली, मी तुम्हाला सांगितली. आपल्या ऑफ ऑफबीट म्हणजे अनवट वाट ह्या चॅनलवर आपण असेच विषय घेत असतो आणि ही नोटीस तुमच्या वाचनात आलेली नाही, आली असेल तर मला सांगा, नसल आली असेल तर मी जे सांगितले त्याच्याबद्दल विचार करा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की सुरेश कोडितकर खोटं बोलतायत तर मला मेसेज करा, कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, मी त्या नोटीसचा फोटो तुम्हाला पाठवतो. एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस मराठी वृत्तपत्रात आलेली ही जाहीर नोटीस आहे. त्याचं कात्रण माझ्याकडे आहे. माझ्यावर अविश्वास असेल किंवा तुम्हाला उत्सुकता असेल तर तुम्ही ती जरूर माझ्याकडे मागा. आणि आपल्या ऑफबीटवर, अनवट वाटेवर असेच आपण वेगळे विषय, जे विषयाला कोणी स्पर्श करत नाही, जे विषय कोणाच्या खिजगणतीत खिजगणतीतही नसतात, ज्या विषयांना कोणी किरकोळ दुर्लक्षित समजून बाजूला टाकतं, परंतु ते माव मानवी भावना, मानवी उत्सुकता, मानवी औत्सुक्य ताणणारं असतं आणि डोक्याला वेगळं खुराक देणारं असतं, असेच विषय आपण घेऊन येत असतो. तुम्हाला हा विषय कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. तुमच्या उत्सुकतेतून निर्माण झालेल्या अभिप्रायाचा मला आनंदच होईल ते वाचायला, तेव्हा ते लिहायला, नमूद करायला विसरू नका. ऑफबीटच्या वाटेवर असेच प्रवासी जोडत राहा, मित्रमैत्रिणी जोडत राहा, कारण ह्या प्रवासातले वाटकरू, वाटेसरू वाटसरू आणि वारकरी आपल्याला असेच जोडत जोडत न्यायचेत. तेव्हा ह्या नोटवर तुमची मी रजा घेतो. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन.